ना तसे नो आता तुम्ही नीट करता नो ते कशी नीट करता उगे दाखया उगे ना भीतले काय कर काढता ना तुम्ही आता नीट करता तो कसं तो काढता दाखया उगे पया ती नीट कशी करप ती बोंडेची भाजी भीतर ते एक हे असता आता असं असतं ते हा ते दोन असतात ते दोन ती एक हे असतं ते काढपाचे दोन्ही काढपाची ती घट खाटी ती काढून उडवपाची असता आणि ते बाकीचे असतात ते मग तुम्ही चिरपाची चिरून मग ती पाण्यान घालपाची एक दिस आणि म्हणजे तुम्ही सकाळी घालपाची आणि तुम्ही दमपारा करू शकता कित्याक तिचं दीग तर मासं वाचवून जाऊ म्हणून ते आम्ही पाण्यान घालून दवरता माझी आजी केळीचे बोंड ते नीट करताली ती नीट करून चिरून आता एक गोमात काढून दौरल्या आता पुढे भितर आणि किती घालता ते दाखल तुमकां आता चूल पेटयल्या पळय चूल फूल नेटान पेट्टा आई आता बोंड बोंडेची भाजी म्हणटा आम्ही किती घालता कांदा कांदो पूडा मसालो गरम मसालो, तांबडी हे मिरची पूड हळद दाखता तुमकडे कसे घालता ते वाटाण आणि वाटाणे घालता सध्या कांदो चिरून घेतला आई तो चुलीर दौला तो तापला आता तेल इल्ले तेल तुम्हाला जाय तसे तड वापरपचे ना तेल आता आई खबर आता तेल कितले लागतं त्या सो त्याप्रमाणे आई तेल यूज करता सो आम्ही रिफाईन तेल यूज करता सो so, आता तेल तापता भितर हे किती गे मोकणी सासवांटा आणि मोरी, मोरीच्या उपरांत घालता भतूर कांदो कांदो आम्ही चिरला कितल एक फूल कानो, कांदो कांदो घातलं परतून घेऊ कांदो असं तांबडो जाऊ जो तोपर्यंत हे करून परतून घेऊ कांदो जोपर्यंत तांबडो जाऊ जो आई तू काय शिकल्या गे बोनियेची भाजी खोयान येल्या उपरा तुमच्या खे कर्नाटकान बोनियेची भाजी तसं काय ना हंगा तुका कोणी शिकली हां कोणी शिकले आजीन पण आमकां म्हटल्या आई माझ्या आई आजीन शिकयल्या जी भाजी कशी करप ती आजीक आमच्या म्हटल्या कसे खूप डिशीस येतात कसे करपल्या एक तेरे असा पण पय दाखव शूट करू तुमका तेरे दाखयता कसे करता ते आमच्या गो आमच्या गोयन आम्ही तेरे म्हणटा आणि घाटार महाराष्ट्रात कर्नाटका ह्या सायडीन आळू म्हणटा आळू आता कांदो तांबडो जायत येयल्लो आसा भितर आता आमी त्याच्या उपरांत घालतली आई आता किती गे आता पूड घालता पूड तुमका जाय तशी गालो, तिखट जाय तर तिखट चड घाल कमी तिखट लागतं कोणाक कमी सो आता आई एक चमचा देड दीड चमचा कूड जी बोणी आम्ही कट करून म्हटल्या धुवून कट करून घेतलेली ती आता भेटूर घालता घातल्या उप मग परतून घेऊ कूड कांदो मोरी भेर घातल्या तेका लागू जी आता हळद एक अर्ध चमच मीठ तुमका जिथे लागत तसे सोयी पुरते मीठ म्हटलं एक अर्धा चमच समार मीठ कोणाक कमी लागता चढ लागता मीठ सो घालतानाच पहिली आपण कमीत घाल मग मसाला आता मसाला कसलो गे तर तो तो गरम मसाला हां सो आता गरम मसाला घालता तो एक आ, एक चमचा गरम मसाला एक चमचा चणे चणे घालप आता परत सगळे जे असा मिश्रण साहित्य भीत घातलं ते परतून घेतली की भर उदिक घालवत खोबरे घेता आणि ह्याच्या उपरांत आई भितर उदीक घालतली

आता, वो भाजी आती, एक आता, आता भाजी आता शिजव दीस मिनटं आणि खोबरें घालताना दाखव परत आता भाजी वय शिजल्या सारखी उदीक कमी झाला भेरले आटला उदी आता भर घालता खोबरे खोबरे ते तुम्हाला जितलं घालत अशा हा कोणांना खोबरें आवडतं कोणांना खोबरं आवडणार खोबरे घात मात बर लागतं ती परतून सारखी घेऊन आणि दोन तीन मिनटां बेश्टी कोळशांचे द शिजली सारखी उदीक भ सगळे आटला आणि शिजल्या ती झाले आणि एक दोन तीन मिनटात रेडी तर ही आता अशी करता केळीच्या बोडयेची भाजी तो तुमका सो तुम्हाला व्हिडिओ पळया आणि ट्राय करा डन हो व्हिडिओ हांगासर एंड करता सो लायक करा सबस्क्राईब करा टेक केअर अँड सी यू इन नेक्स्ट व्हिडिओ